सर्व विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांचे लोकमत माझे गुरु व माझा आदर्श या स्पर्धेची अत्यंत महत्त्वाची माहिती देणाऱ्या व्हिडिओमध्ये स्वागत. लोकमतमध्ये माझे गुरु माझा आदर्श ही स्पर्धा सुरू झाल्यानंतर आपल्याला 100पैकी कोणतेही 80 कुपन तुम्हाला शाळेत दिलेल्या किंवा तुमच्याकडे आलेल्या प्रवेशिकेमध्ये चिकटवायची आहेत. परंतु प्रवेशिकेमध्ये असे कुपन चिकटवत असताना अनेक विद्यार्थ्यांना एक महत्त्वाची अडचण येत आहे, ती म्हणजे कुपन कसे कापायचे आणि कसे चिकटवायचे. याचं कारण म्हणजे काय की कुपन क्रमांकासह कुपन कापल्यावर त्याचा आकार हा मोठा असल्याने ते चिकटवता येत नाही. अशावेळी आपल्यासमोर दिसत आहेत हे दोन कुपन, ज्यामध्ये एकामध्ये कुपन क्रमांक आणि पूर्ण कुपन कापलेले आहे तर दुसऱ्यामध्ये फक्त प्रश्न कापलेला आहे. आपण लक्षात घ्या की पूर्ण मोठे कुपन कापल्यावर ते तक्त्यात चिकटवता येत नाही. हा तुमचा तक्ता आहे, या तक्त्याची ही पुढची बाजू आहे ज्याच्यामध्ये आपल्याला संपूर्ण आपली माहिती लिहायची आहे आणि याच्या पाठीमागे कुपन चिकटवण्यासाठी 80 ब्लॉक, 80 चौरस दिलेले आहेत, त्यामध्ये आपल्याला कुपन चिकटवायचं आहे. आपण बघू शकता या ठिकाणी आपल्याला कुपन चिकटवायचे आहेत. या ठिकाणी असलेलं जागा आहे एका कुपनसाठी ती कमी असल्यामुळे कुपन क्रमांकासह पूर्ण कुपन जर आपण इथे चिकटवले तर ते त्या जागेपेक्षा मोठे होत असल्यामुळे आपण बघू शकता कुपन क्रमांकासह कुपन कापल्यावर ते त्या जागेपेक्षा मोठे होत असल्यामुळे आपली प्रवेशिका खराब दिसत आहे किंवा बाकीचे कुपन आपल्याला चिकटवता येणार नाही. त्यामुळे आपण काय करायचं आहे की कुपन चिकटवताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुपनचा जो मधला छोटा भाग आहे ज्यामध्ये फक्त प्रश्न आणि उत्तर दिलेलं आहे तेवढाच भाग फक्त आपल्याला कापायचा आहे आणि तो त्या ठिकाणी चिकटवायचा आहे. त्यामुळे आपला प्रश्न आणि उत्तर आणि कुपन हे व्यवस्थित त्या ठिकाणी चिकटवता येईल. याचाच अर्थ असा की कुपन क्रमांक न कापता फक्त कुपन प्रश्न आणि उत्तर याची जी पांढरी चौकट आहे तीच कापून आपण या ठिकाणी अलगदपणे चिकटवायची आहे. कुपन कसे कापायचे हे समजून घ्या. कुपन क्रमांकासह कापू नका. आता या ठिकाणी आपल्याला कुपन क्रमांकासह पूर्ण मोठे कुपन कापून दाखवलेले आहे. कुपन कात्रीने व्यवस्थित कापा, पण तसे केल्याने आपले कुपन तक्त्यात असलेल्या जागेत पूर्णपणे व्यवस्थित बसत नाही. म्हणून आपण काय करायचं आहे, कुपन क्रमांक टाळा आणि फक्त प्रश्न आणि उत्तर एवढाच भाग कापून चिकटवायचा आहे. मग आपल्याला मोठा प्रश्न हा पडेल की जर प्रश्न क्रमांक नसेल तर आपल्या कसं लक्षात येईल की हे किती क्रमांकाचं कूपन आहे? त्यासाठी सगळ्यात महत्त्वाची सूचना, ह्या कूपनच्या पाठीमागे पेनने कूपन क्रमांक लिहून ठेवा, म्हणजे चिकटवताना तुम्हाला अडचण येणार नाही. हे बघा, कूपन अशा पद्धतीने कापा की त्यामध्ये प्रश्न आणि उत्तर हे दोन्ही असतील. आणि त्यानंतर कापलेलं कूपन त्याच्या पाठीमागच्या बाजूला आपल्याला कूपन क्रमांक लिहून ठेवायचा आहे. कूपनच्या पाठीमागच्या बाजूला आपल्याला कूपन क्रमांक लिहून ठेवायचा आहे की ज्यामुळे हे कूपन किती क्रमांकाचे आहे हे आपल्या लक्षात येईल, आपल्याला समजेल. अशा पद्धतीनं आपण लोकमतमधल्या प्रत्येक कूपनला कापून त्याचा क्रमांक पाठीमागे लिहून कूपन सगळ्यात शेवटी, स्पर्धेच्या शेवटी एका डब्यामध्ये ठेवून स्पर्धेच्या शेवटी चिकटूया. स्पर्धेत सहभागी होऊया. सगळ्यांना स्पर्धेसाठी शुभेच्छा.